तुम्हीही ट्रेडिंगमधून पैसा कमवू इच्छिता का? पण सुरुवात कशी करावी हे कळत नाहीये का? चला तर मग आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठीच आहे. तर आज आपण जाणून घेणार आहोत की इंट्राडे म्हणजे काय, ते कशा प्रकारे काम करते आणि तुम्ही सहज कशा प्रकारे सुरुवात करू इच्छिता. चला तर मग आपण सुरुवात करूया. ट्रेडिंगचा साधा अर्थ आहे स्वस्त खरेदी करा आणि महाग विक्री करा. तुम्ही stocks, forex, crypto trading, commodities, option trading यामध्ये तुम्ही ट्रेडिंग करू शकता. पण एक जर बघितलं तर प्रत्येक मार्केटचं वेगळी अशी पद्धत असते, मात्र त्यामधून आपण एकच करू शकतो, ते म्हणजे फक्त नफा मिळविणे. मित्रांनो, मार्केट हे कुठलंही असू द्या, ते क्रिप्टो असो किंवा स्टॉक्स असो किंवा फॉरेक्स असो किंवा कमोडिटीज असो, कुठलंही मार्केट असू द्या मित्रांनो, ह्यामध्ये आपल्याला चार प्रकारचे ट्रेडर्स हे नक्कीच पाहायला मिळतात. पहिला आहे इंट्राडे ट्रेडर, दुसरा आहे स्विंग ट्रेडर, तिसरा आहे पोझिशनल ट्रेडर आणि चौथा आहे इन्व्हेस्टर्स. तर आता आपण प्रयत्न करू हे समजण्याचा की इंट्राडे ट्रेडर म्हणजे काय. तर इंट्राडे ट्रेडर म्हणजे ह्यामध्ये ट्रेडर आपला माल ज्या त्या दिवशीच खरेदी आणि विक्री करीतो. दुसरा आहे मित्रांनो स्विंग ट्रेडर. ह्यामध्ये ट्रेडर हा 2 ते 7 दिवसापर्यंत आपले स्टॉक्स हे होल्ड करीतो. आणि तिसरं आहे पोझिशनल ट्रेडिंग. ह्यामध्ये ट्रेडर आपले स्टॉक्स हे 1 ते 3 महिन्यांपर्यंत होल्ड करीतो. आणि चौथा इन्व्हेस्टर. ह्यामध्ये ट्रेडर 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष, कधी कधी 10 वर्षापर्यंत सुद्धा आपले स्टॉक्स होल्ड करीतात आणि नफा मिळवितात. तर मित्रांनो, तुम्हाला कशामध्ये ट्रेडिंग करायची आहे आणि तुम्हाला कशामध्ये ट्रेडिंग करण्याची आवड आहे हे नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये सांगत चला. आतापर्यंत मित्रांनो आपण ट्रेडिंग म्हणजे काय आणि कोणकोणत्या प्रकारे ट्रेडर्स काम करीतात हे आपण बघितलं आहे. तर मित्रांनो, इथून पुढे आपण हे बघणार आहोत की ट्रेडिंग करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला कशाची गरज आहे. तर मित्रांनो, त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला एखादं सेबी रजिस्टर्ड ब्रोकर आपल्याकडे असणं खूप गरजेचं आहे, कारण त्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम एक डीमॅट अकाउंट उघडावं लागेल. तर मार्केटमध्ये काही फेमस ब्रोकर आहेत, ज्यामध्ये एंजल वन ब्रोकर, त्यानंतर झिरोधा, अपस्टॉक्स, धन असे वेगवेगळे नामांकित कंपन्या किंवा ब्रोकर मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. मी माझा जर विचार करण्यात झाला तर मी 4 वर्षापासून फक्त एंजल ब्रोकिंग ॲप हे यूज करत आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला एक डीमॅट अकाउंट ओपन करावं लागेल. त्यानंतर तुम्हाला मार्केटचं बेसिक मित्रांनो हे समजावं लागेल, चार्ट रिडिंग तुम्हाला समजावं लागेल, त्यानंतर इंडिकेटर्स म्हणजे काय हे तुम्हाला समजून घ्यावं लागेल आणि त्याही पेक्षा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो तुम्हाला पेपर ट्रेडिंग सुरुवातीला करावं लागेल आणि सर्वात खास म्हणजे कमी भांडवलानं तुम्हाला मित्रांनो सुरुवात करावं लागेल.
जे खरंच पैसे टाकून ट्रेडिंग ज्यांना करायचं आहे ते मी त्यांच्यासाठी सांगतोय की तुम्ही कमी भांडवलाने सुरुवात करू शकता आणि ज्यांच्याकडे पैसा नाही ते नक्कीच पेपर ट्रेडिंग करू शकता. ट्रेडिंग सुरू करण्या अगोदर सर्वप्रथम तुम्ही हे समजलं पाहिजे की ट्रेडिंग करत असताना तुम्हाला प्रॉफिट होणारच, पण प्रॉफिट सोबतच लॉसही तुम्हाला होण्याचा खूप मोठा धोका असतो. त्यामुळेच योग्य रिस्क मॅनेजमेंट आणि प्रॉपर स्टॉप लॉस वर काम करणं खूप गरजेचं आहे. जर तुम्हाला खऱ्या अर्थाने ट्रेडिंग शिकायचं असेल तर यापुढे येणारे माझे व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला मित्रांनो नक्की विसरू नका.